मला काय माहिती नाही, मला ली देते. हा, दर पाय अशीच करत ती, जत्राला जात काही ली देत नाही. इथं भारी ट्रॅक्टर शे ते ली दे ना मग. मी काय मागवतो कुदरा, पण इथला टाइम नाही, काहीच मागं नाही, खावायला बी ली देत नाही, काही नाही, ट्रॅक्टर बी नाही फिरा नाही. इथला पैसा कट्टेल मग. आणि मला ते 100 रुपये दे, ती मावशीने द्यायला मला त्या. त्या पैसा लिहिली मी. दे, दे 100 रुपये दे, आत्ते नात्ते दे मला. हा. मला काय माहिती नाही, मला दे ना वय.
मरे माय खायचो नीस गाणं. मला माहितीच होतं तू अशीच करणार शे असं. हा, म्हणून तुला कबलाय कबलाय लईन तुनार मी. मरे माय खायचो. येवान टाइमले तर गण सांगे, मम्मी मी काहीच मागाव नाही, काहीच नाही, माल बिले चाल असं न तसं. हा, बडा नाटके राहतात मरे माय खायचो ना बडवा ना. हा, आणि कच्च्या नावानं तुला 100 रुपयाने दिलशील बा? वय, काय देणार नाही तुला 100 150 रुपये काय देणार नाही वय तर शिल्लक. अरे माय खाय तुले नीस गाणं ना. हा, जत्रा माय फिरायला येईल ना आपण मग, आणि गोड शेव लिजीन तुला मी आते, तरी बी लागेच की का तुला भूक बी लागी का लागेच? हा, वय काय भेटाव ना तुले. आणि चला टेन ट्रॅक्टरने टुक्टर करा दो.
हा, ली दे ना वय, अशी काय करू नी वय तू? <laughs> ली दे ना ओ मम्मी, ली दे ना वय. <laughs> ली दे ना ओ बीन, तू अशी काय करत हो नेहमी? मला नाही आवडत कडे तुम्हाला. तू अशीच करत दर टाइमला. ली दे, तुम्हाला काय माहित नाही वय, वय, मला काहीच माहित नाही वय.
<laughs>
अरे काय मावशी, लहान पोरगा आहे, घेऊन द्या मग. <laughs> नसतं नाही भाव आपल्याकडे, व्यवस्थित लावून देईल तुम्हाला, घेऊन घ्या, काय नाही. रडतोय बघा तो पोरगा. मग काय लहान मुलांचं तेच राहतं जत्रेत. जत्रा कोणाची राहते बरं? लहान मुलांसाठी राहते. आणि तुम्ही काय त्या मुलांना नाराज करता आणि काय नाही. हा, ए रे बेटा इकडे, कोणता ट्रॅक्टर पाहिजे तुला? घे. काय नाही मावशी, काय एवढं जास्त भाव नाही लावणार आपण, घेऊन टाका तुम्ही. मग लहान मुलांना नाराज नाही करायचं, घेऊन टाका.
अरे बा, तुला काय म्हणायला लागत लिल्या लिल्या असं? हा, तुला धंदा वे ना, तुला काय पैसा कमाई रे ना तू. मग तुला काय शे, तुला घर मग पैसा येणार ना दादा, तू सांगीस तसं लिल्या लिल्या. तुला माहिती आहे का, आतापर्यंत 200-250 रुपयाना खेणा लिल्या त्या बडवानी. मग दाखव म्हणे ट्रॅक्टर बी घुस ना, घर इथला मन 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 इथला खिना पडेल आहेत. मर जायचं त्या खिनातले हात बी लावत नाही हाते, माहिती आहे का? हा, निसा खिना बरी पडेल आहेत म्हणतं. मग दर पहिले कोणता नवीन खिना पाहिजे रे? आणि अगं धाकला राहील का बब्ब का ते? चौथी मा चालना घ्या ना तरी बी भांडा भांडाच की का? मग तुला काय दादा? हा, आमले माहिती या गावचे ते, त्यांना बसेने लागणं.
<laughs> अहो मावशी, तो चौथीत आहे, मी दहावीत गेला तोपर्यंत खेळत होतो भांडे भांडे. काय सांगू तुम्हाला. <laughs> मग घेऊन द्यायचं राहतं, लहान पोरांचं राहतं ते, घेऊन द्यायचं. काय तुम्ही बी एवढे पैशाकडे बघता.
हा का, मग दादा तुला एवढं कौतुक वाटरा ना, तुला करतीन दिदे मग त्याले. हा, एवढं तुला किवी आणि त्याले आणि दिदे मग तुला करतीन.
आणि चाल रे, मग माय खायचं. हा, जास्त नाटके नको करू ना, तो वाडामध्ये सुतून आल्या. हा, 200-250 रुपयानं बघ तुला आहे की आटे का? मग काय पैसा का पैसा झाड आहे का? तुम पप्पा बी येईल नाही आहे ना, लांब कळा लावतो ना तुले खरंच ना, म्हणजे वात्रा जाईल शे तू. हा वय चाल, वय लवकर आले चाल.
वय मी नाही अजून बरोबर आते वय मी आडेच थांबतो नाही मी तुम्हाला जोपर्यंत लिहित देत नाही ना तोपर्यंत आडेच थांबतो मी. हा हा, मला काय माहिती नाही.
हा राय मरी माय खाय वाटेच राय तू, आटेच खाय पी काय कभी कर म्हणा तो जी जीव कटा बाय शे तुले खरंच ना. आटेच राय तू, तू काय जीवले शांत जा लागू देवा आणि आम ना. राहू द्या राय आटेच चाललो मी.
काय बिन ना कधी चालणे झालो होती तू? मग आटे तू ते गोडा सांग बाजार दगड राहते ना, तो दगडान सोड द्या आणि कधी चालणे घेऊन तू बी. मग आणि काय माय गुलब्या कथा आहे बिन गुलब्या काय दखाय नाही राहणार बरोबर तो होता ना कथा घ्या तो.
वही माय मर जायचो कथाय बी शिलगा गड्या तेल तो जीव कटाय घ्या म्हणा आला. हा माय अशी काय बोलतीस हो माय? हा नका मग कथा घ्या बरं सांगा बरं मी लय असतेले काय होय ना पोरगांचा एवढं तेवढं काही लागू रास काय करत ना ते काय हो माय नेहमी नाही जे देखणं ते मागाना, जे देखणं ते मागाना. आता किती म्हणजे तीन चार खेणाले वाग्यात मरे जायचो तरी बी त्यांना अंग माको ट्रॅक्टरच घुसेल होता. हा पता तडे उभा तडे टाकी उन म्हणतो राय गाठेच मग नाही राहते वडे वडे लय राहतो मरे जायला तरी बी उन्हा नाही. मग काय आता जीवनी कटायचा का हो बिन माणूस ना. हा आणि कितला पैसा खर्च करी बरं माणूस, इथलं बी नाही ना, इथलं बी चालच का आता घरे घरे बी पोर शिकस. आता तुमने चिंगी दाखा ना तुमने आत्यान त्या बरोबर कशी राही राणी गुन्नू मुन्नू. मग आणि मरी माई खायचो एवढा मोठा चौथी मग चालला घ्या बब्बक तरी बी अजून खेनाच मागस हाईच मागस. हा 200-250 रुपयांचा खेनाच घेत म्हणतो ते ना. आता ते दिला का ना 150 रुपयाने बंदूक लिहिली त्याले. हा गाडी लिहिली मोटर ती काय रिमोटवाली गाडी लिहिली त्याले तरी मरी माय खायचं ना अंग मा घुसेलच शे अजून ट्रॅक्टरच पाहिजे ट्रॅक्टरच पाहिजे म्हणजे संतापी लागेल शेगड्या त्यांना आला. राहू दे बरं ई बरोबर आप गाडीन जोडे.
माय हो कमालच करत रे ना तू बी. हा येडी शे का तू? इथला एवढा अफाट दुनिया मग किती दोनशे दिले दौडे याते. हा हे आपले काही गावनी जत्रा शे का फिरी पवडी लेकरू घरी लागे ते तुला बी काही वाटतच नाही पिन खरंच. मग हा इथला का म्हणता आई घेतो ना आला. हा लेकरून जात शे, लेकरून जात मागव नाही तर मग कोण मागी? हा येडापणा काय करा नाही. चल पाकलना माहीत नको करू एवढे मोठे जत्रा मग दवडी बिवडी घ्या कदा तोंडत पडशील लेकरूले. हा एक तर पहिले जे ते दिनमान बोलू देतच नाही मग अगोदर काय वही पाहिजे ना. हा दादा सोडा नाही तुले. चल येडापणा काय करस.
हा ई हो माय आप ई बरोबर जाऊ द्या असेल का त्यांना भरशे काय लागतस. हा ई तो मला माहिती शे तो नाटकी गाणं ना तर गुचुपला पिराई आपले आपले दकस येतो तुला नाही माहिती म्हणजे बेकार शे तो त्यांना मला पुरं माहिती शे. हा पण काय ते जाऊ द्या. मग तुम्ही नका टेन्शन ल्या, काय ई तो आप तुम्ही ऐका म्हणा आला. अशा मग वाचले असतो मरे माय खाय त्याला माहिती शे कोणी न कोणी ई लागस बुवा माले दखाले न दुखाले म्हणा कौतुक कराले, त्यामुळे तो माती जास, दुसरं काहीच नाही. तुम्हाला सांग काय मी मग दुसरं काहीच नाही शे, ते शे तो लपेला जुई कुठेतरी आठेतरी. तुम्ही नका टेन्शन ल्या, तुम्ही ऐका. चला चला, तुमले कुठे ते ऐकत नव्हतं ना, चला मी दखाडस ते गोळासा मार्केट दखाडस तुम्ही चला. दखा बरं ताई, रीना ताई, अजून बी विचार करल्या. हां, मग कसं एक एवढी जत्रा मग वाको कथा धुंड धुंड होई जाई, पोऱ्यान जात शे, संताप बरे कथा बी निघी जाई, आको परत सापडावनी मग कटे धुंडत बटशात. हां, मग डोका पडाना कामी लागते ना, येडपणा करू नका. चला.
ऐक रीना, खरं सांगे रे ती. मग अशा काही येडापणा करस बिन, चाल. हां, नाही तर तू आलेच थांब बिन, आम्ही लई येत असतो पोऱ्याले, आमना काय चीट नाही लागे रे ना. हां, मग आगाऊ राय ना तर काय राय ना बिन. हां, लेकरे कोणले भेटतस का, येडेपणा काय करस. मग चल. हां, जत्रा मग दवडी बुडी घ्या तर कथा खूप ज्ञाट करले आणि बिन नाही बी तू थांब, आटे आम्ही जातेच लागल्यास.
चला माय चला, चय तडेच उभा आहे तो ट्रॅक्टरवाला जोडे मला माहिती आहे, आटे शे ना आहे मागे तडेच उभा. चला.
जाऊ दे रीना, नको रडू, जाऊ दे आते. हां, हे धीर धर थोडासा यो. तुला बी सांग होतं, म्हणजे आगाऊपणा करस तू बी. मग तुला पहिले सांगेल होतं, पोऱ्याला जात नाही एकटा सोडू नको असं, तरी बी कुठे ऐकस तू. जाऊ दे आते, जे होई ना ते. चल धुंडू आते. हां, मी बी तुला अण्णांना फोन लावाच आणि सांगास की गुलब्या काय सापडे नाही राय ना, दखा बरं तुमले तिकडे दखावतस का. आणि तिकडे चांगले कोणतरी पोलीस चौकी सांगेन तू, तडे देखसूत आपण, तडे काय शे काय नाही, तडे तपास करसूत. हां, मग जाऊ दे आते, धीर सोड, धीर धर, काय एवढा आहे नाही.
<laughs> नाही ना. <laughs> म्हणा गुलब्या कुठे हो माय अक्का, <laughs> वशी म्हणा करत आहे म्हणा, म्हणा मी बोरी पाटी करस कसा संताप करत बटनू काय माहिती बिन. <laughs> कथा होई काय माहिती बिन म्हण गुलब्या. <laughs> हो रीना ताई, काय टेन्शन लेऊ नका, आटेच होई तो कुठेतरी. हां, आपण जाऊत ना ते पोलीस स्टेशन शे ना, तिथे जाऊत, तिथे सांगूत ना, तिथे बरोबर आवाज देतीन त्या, बरोबर लई कोणी कोणी गुलब्याला बरोबर लई. नका टेन्शन ल्या तुम्ही. हां, ऐका तुम्ही. आणि आपल्याकडे फोटो बी शे गुलब्याना, काही टेन्शन नका ल्या एवढं. मग तुम्ही वजी घाबरतेस माय. जाऊ द्या ते जे होई ना ते. चला, चला बरं, धीर नका सोडा, चला.
मग हो माय, फोटो शे बटे शे, काही टेन्शन घेऊ नको. आणि आपण काही बाया माणसे शेतात काढे, आपला बरं माणसे बी शेतस आपला गावना बट्टा शेतस आडे, काही टेन्शन घेऊ नको. मग इथला माणसे येतात ना, बापरे, त्यांना आते जाते सापडे देतो 10 मिनिटामा, एवढे काय टेन्शन लेस तू. हां, थांब, दम मार, मी तुला अण्णाला फोन लावतो मार. हां, मला वाटत रेंज पत्ता नाही वाटतं. हां, लागणार, लागणार, लागणार बरं का. हां, हां, हॅलो, हां, हां, मग तुम्ही बोल रहा ना. हां, तुम्ही कुठे राहते? हां, तडे थांबा, ते तडे दाखा बरं, गुलब्या दखाय ना का तुमले? गुलब्या वगैरे दखावशे ना, दखा बरं, तडे कोण शे काय तडे तपास करा बरं. आणि तुमच्याकडे फोटो शे ना गुलब्या ना? हां, तेवढा बी दखा द्या, म्हणजे विचारा बरं, पोरगा यायला होता का अशी? हा, काही नाही हो, माय आटच उभा होतो आम्ही. तो आटे ना, काय माहिती मग ते केनाल दखा दखा कदा चालला ग्या, काय माहिती तिकडे. हा, आमना जोडी होतात ना हो माय, तो आटेच होता ना.
तुमना बी काय खरं नाही. मग आठवत होता तो त्यांना काही नाही. हां, दखा ना तुम्ही काय बोला मग टाइमपास करा ना, काय माहिती कडे मग दखतात नाही तदा. हां दखा, हां सांगा लवकर त्याच्या फोनवर. हां मी पोलीस चौकीवर जाईल ना. हां चालेल चालेल. हा कुठे राहणार त्या ते जडे गाडी थोडे शेतस का मग मग जत्रामा येईल गेलेत काय सांगा अण्णा त्याच नाही. हा तुला अण्णा त्या म्हणे आता डायरेक्ट पोलीस चौकी पास जा म्हणे तुम्ही म्हणे. हा, आता जत्रा मग शेतस दखतील त्या तडे काय शे काय नाही. हां फोटोचं शेतात ना कडे त्याबद्दल काही वाद नाही. हां दखा तुम्ही वा येईल लय जाय तू मी आता दोन तीन दुकानात तपास करत बरं काय शे काय नाही. येईल ते पोलीस स्टेशन माहिती आहे तुला, ते पोलीस चौकी पास जाय. हां तडे चौकी मा तपास करा फोटो दाखड वगैरे आणि तडे तपास करायला लाव बरं. हां वा तुम्ही पुढे वा मी उन्हूत चला. हां आणि इले बाई कर हां येडापणा करत ती बी काही नाही मन बसाड पाणी बिणी पाजाड तिले दाखस मी तुला अण्णा त्या बी दाखी राहता. काय रे अण्णा कोणा फोन होता? हा टगुना फोन होता बाबा. बे तो गुलब्या नाही का दादा बोना गुलब्या बे दौडी घ्यायचा तो आगाव गाणं बोलते आगाव चिडेशी नाही म्हण रान तू म्हणून मी बरं काय या पोरं थोडंसं लिहू नका एवाजी आगावपणा करतीन बाई ना कता ना कता होई जाई सालं पण कुठे ऐकतोस हो बाई बाया बी कुठे ऐकतीस मग. ए पहिले सांगेल होते मी मला वजी वैताग येत झाला याच्या जत्रा बित्रा फिराना म्हणून. मग एमा डोक्याला ताण राहतो दुसरं काहीच नाही. नाही बडं आता दाखवा ना आज जत्रा फिरेसन जत्रा फिरायला सोडेसन आपल्या त्याला दोंडात फिरणं पडेल माहिती शे का ते कितलं बेकार काम शे बरं आहे. मग ए पुरा पागल शेत साला.
बाई मी तरी पहिलेच बोललो होतो बरं का तुमले. मग पोरं सोरसले लिहू नका लिहू नका बाई, तुम्ही बी ऐकत नाही कडे जाऊ द्या फुकावत बाई ना घरे घर छान आवाज आलं माझे खरंच ना. मग ती रेणाल बी बोललो होतो तुला पर्यावजी आगाव शे बहीण म्हणतं ते लिहू नको. मग बाई दखा ना ते. हां चला आता दखा ते ना काय फोटो बिटो होईना ते दखा आणि तपास लावणार पडीकडे. आता काय करतोस मग? हां करणं तर आपल्याच पडी. दखा पुढे काय शे काय नाही चला.
मग हो, चला आता चला काही नाही ते पोलीस चौकी पाहतो तपास करू थोडे बडे भेटी जाई आणि आगाव चिडेशी ते आड्यास कुठं तरी होई भेटे जाई ते बरोबर. तुम्ही नका टेन्शन लिहा हो. <laughs> नाही ना का आगावशी पण झालं करत पुरा पित्तर पोरगे दादा भाऊ करत माहिती ना दादा भाऊ येईल दादा ना जलम करताना त्याले करत ना <laughs> दादा भाऊ नेमकं जायला तिथे ना सासरा घर सासरा घर नाही तर बहीण देख तू त्याला फोन नका लावा भाऊ नाही तर म्हणजे बेकार बोलीत होती बाईले. हां ती बाईने काय चुकीची बिचारीने ते आगाव चिडेशी ते.
नाही नाही त्याला फोन काय लावू नका, त्यांना पहिले पहिले दखिल्याकडे. हां तो कथा शे काय शे चला.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.